अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सिंधुदुर्गमध्ये सुरू झालेल्या शासकीय महाविद्यालयानंतर सुरू झालेली मेडिकल कॉलेजेस व्यवस्थित सुरू असून फक्त आपल्याकडे गंभीर परिस्थिती असल्याचं वास्तव विनायक राऊत यांनी मांडलंय. पाहूयात.
4 वर्षात 5 डीन झाले इथे, हे एकमेव रेकॉर्ड आहे, 5 डीन. आणि सीओ तर अद्याप आलेलाच नाही आहे आणि एओ माझ्या मते तिसरे आहे ते.
आणि डीन पण परमनंट नाही, चार्ज आहे.
डीन पण ॲडिशनल चार्ज आहे, परमनंट डीन नाही आहे. मग मला कळत नाही की एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नंतर एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हास्तरीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार झाले. आमच्या बरोबर मंजूर झालेलं अलिबागचं महाविद्यालय फुल प्लेस चालू झालेलं आहे. तिकडे परभणी, तिकडे धाराशिव, अगदी काल अगदी बुलढाण्याला नवीन एक मंजूर केलं आणि 24 तासाच्या आत जमीन ॲक्वायर करून सुद्धा दिली सरकारने. म्हणजे भारतीय जनता पक्ष तिकडे ज्या गतीने काम करतोय, ह्या भाजपा आणि सध्याच्या सरकारला सिंधुदुर्ग जिल्ह्याने एवढं तुम्हाला आता सगळं दिलं, आम्हाला प्रामाणिक कार्यकर्त्यांना घरी बसून, तरी तुम्ही ह्या जिल्ह्याकडे आकसबुद्धीने का पाहताय? 4 वर्षात 5 डीन झाले इथे, हे एकमेव रेकॉर्ड आहे, 5 डीन. आणि सीओ तर अद्याप आलेलाच नाही आहे आणि एओ माझ्या मते तिसरे आहे ते.
आणि डीन पण परमनंट नाही, चार्ज आहे.
डीन पण ॲडिशनल चार्ज आहे, परमनंट डीन नाही आहे. मग मला कळत नाही की एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नंतर एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हास्तरीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तयार झाले. आमच्या बरोबर मंजूर झालेलं अलिबागचं महाविद्यालय फुल प्लेस चालू झालेलं आहे. तिकडे परभणी, तिकडे धाराशिव, अगदी काल अगदी बुलढाण्याला नवीन एक मंजूर केलं आणि 24 तासाच्या आत जमीन ॲक्वायर करून सुद्धा दिली सरकारने. म्हणजे भारतीय जनता पक्ष तिकडे ज्या गतीने काम करतोय, ह्या भाजपा आणि सध्याच्या सरकारला सिंधुदुर्ग जिल्ह्याने एवढं तुम्हाला आता सगळं दिलं, आम्हाला प्रामाणिक कार्यकर्त्यांना घरी बसून, तरी तुम्ही ह्या जिल्ह्याकडे आकसबुद्धीने का पाहताय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.